आपल्या भारतात विविध राज्ये, जिल्हे, गाव, तालुके आणि त्यांच्या विविध संस्कृती पाहायला मिळतात. या प्रत्येकाच्या वेगळ्या आणि Ajab Gajab परंपरा पाहणं आणि अनुभवणं हे सारं अद्भुत असतं. कुठे दैवी चमत्कार तर कुठे निसर्गाची किमया, तर कुठे शेकडो वर्ष चालत आलेली परंपरा. नमस्कार, मी जान्हवी सावंत आणि या अशा आगळ्या वेगळ्या स्थळांची वैविध्यपूर्ण माहिती घेऊन आम्ही आलोय Ajab Gajab या अनोख्या कार्यक्रमात. कोणत्याही गावाची शतकानुशतके सरकारी दरबारी नोंद असणं यात काहीच नाविन्य नाही, पण तब्बल 1.5 शतकानंतरही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील साजेगावचं नाव आजही सरकारी महसूल दफ्तरी कायम आहे. यात नक्कीच एक वेगळी कहाणी दडलेली आहे. पाहुयात या साजेगाव सज्जा या गावाची अजब कहाणी. 150 वर्षापूर्वी धुळे सोलापूर मार्गावर तत्कालीन औरंगाबाद जिल्ह्यात आत्ताच्या राष्ट्रीय महामार्गाला लागून गल्हाटी नदीच्या तीरावर साजेगाव सज्जा नावाचं एक खेडेगाव होतं. काही उमऱ्यांचं हे गाव, मात्र गावात सुबत्ता होती. शेळके कुटुंबीय इथे वतनदार होते. या गावात राहणारे ग्रामस्थ गुण्यागोविंदाने नांदत असल्याची आठवण आता पिढ्यानपिढ्या लोक आपसात सांगतात. गावाशेजारी असलेल्या गल्हाटी नदीला प्रतिवर्षी येणाऱ्या पुरामुळे गावकऱ्यांच्या मनात एक प्रकारची धास्ती बसलेली असायची. गल्हाटी नदीला पूर आला की सभोवतालच्या गावांचा संपर्क तुटायचा. अनेक दिवस गावातून बाहेर पडणं मुश्किल व्हायचं. पुराच्या पाण्यामुळे शेतीचं नुकसान होत असेच, पण त्याचा अनिष्ट परिणाम ग्रामस्थांच्या दैनंदिन जीवनमानावर होत होता. हीच भीती मनात घेत गावातील लोकांनी त्या काळी गावातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. तेथील 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या पाचोड गावात साजेगाव सज्जा गावातील ग्रामस्थांनी स्थलांतरित होण्याचा निर्णय घेतला. आता पाचोड गावात राहणारे सर्व शेळके कुटुंबीय तेव्हा साजेगाव सज्जाचे निवासी होते. कालांतराने साजेगाव सज्जा पूर्णतः नेस्तनाबूत झालं आणि त्या गावातील सर्व रहिवासी पाचोडमध्ये स्थायिक झाले. साजेगाव सज्जा केवळ नावापुरतंच गाव राहिलं.
हे आमचं जुनं गाव आहे. जुना पंजापंजी इथं राहायचे, आई वडील इथं राहायचे. त्यांनी परिवर्तन केलं, कशासाठी गाव सोडले माहिती नाही आहे. पण हे आमचं मूळ गाव आहे. मूळ गावाचं कामगिरी अशी आहे की इथं असं लोकं सांगितलं जायचे की आमचं जे काही पहिलं नैवेद्य, पहिलं नारळ फोडलं जायचं ते इथंच फोडलं जातं. आणि आजही आम्ही ते इथे येऊन नैवेद्य दाखवला जातो, नारळ फोडलं जातं.
जुने आमचे आजोबा ते आम्हाला सांगायचे की आपलं गाव होतं तिथं आहे, आज बी तिथं आपल्या गावाची समजा मंदिर आहे, मंदिराची जमीन पण आहे, इनामी जमीन वगैरे, बाकीचे मंदिर आहे, आईचं मंदिर आहे, म्हसोबाचं मंदिर आहे, असं येताळबाचं मंदिर आहे. जे काय असतं सगळं एका गावाच्या ठिकाणी जे काय असतं ना तसं सगळं पहिलं इथं आहे सगळं तसं काही आज बी. तसं आम्ही कुठलाही सण असला की आम्ही साजेगावला अगोदर येतो. साजेगावला आल्याच्या नंतर आम्ही इथं सगळं आमचं नैवेद्य वगैरे करतो. मानपान अगोदर आम्ही इथं देतो साजेगावला.
1.5 शतकानंतरही या गावातील विस्थापित कुटुंबीय त्यांच्या सर्व धार्मिक कार्यात साजेगाव सज्जाला विशेष महत्त्व देतात. गावात कोणतंही शुभकार्य असो, गावात आलेली नववधू असो, ती सर्वप्रथम साजेगावात असणाऱ्या मंदिरात दर्शनाला जातात, मगच ते पाचोडमध्ये येतात. येथील हनुमान मंदिराचं दर्शन घेतल्याशिवाय पाचोडमधील ग्रामस्थांच्या शुभकार्याची सुरुवात होत नाही. त्यामुळे आता पाचोडचे रहिवासी असले तरी येथील लोकांची नाळ साजेगावाशीच जोडलेली आहे.
150 वर्षापूर्वीपासून लोक या मंदिरामध्ये येऊन इथं भक्ती करतात, ह्या भगवंताची सेवा करतात. आता पूर्वी काळामध्ये इथं घरं होते, त्या घरामध्ये काय कसं काय झालेले हे आपण काही जाणू शकत नाही किंवा ते आपल्याला काही आठवत नाही. म्हणून या ठिकाणी आज पण लोक भक्तीने या ठिकाणी या भगवंताची पूजा करण्यासाठी इथं येतात, इथं सेवा करतात आणि साक्षात हा भगवंत खरोखर म्हणजे एक चमत्कारिक देव आहे.
आपण इथं आता साजेगावात आहेत. आपलं पूर्वीचं गाव शेळके बंधूचं साजेगाव. इथं मी शनिवारी असल्यामुळे पूजा करण्यासाठी आलो. इथं आमच्या शेती वगैरे आहे आणि शेळकेचं हे जुनं गाव आहे, मेन जुनं गाव आहे. इथं पहिला पोळा भरतो अगोदर, नंतर गावामध्ये नारळ बिरळ फोडण्यासाठी प्रत्येक कोणताही सण असला, दिवाळी असली, दसरा असला, पोळा असला तर पहिलं नारळ इथं फोडण्याचा असं मान आहे. आणि हे शेळके गावाचं जुनं गाव आहे. इथं मी आज शनिवारी योग आल्यामुळं नारळ फोडण्यासाठी, अभिषेक करण्यासाठी, पूजा अर्चण्यासाठी आलो आहे.
साजेगाव सज्जा या गावात आज एकही घर नाही. आजही या गावाची सरकार दफ्तरी नोंद आहे आणि शासकीय योजनांचं अनुदान देखील मिळतंय. आता या गावात केवळ घरांच्या पाऊल खुणा पाहायला मिळतात. जुन्या घरांच्या भिंतींचे अवशेष इथे आहेत. जुनी काही संसारोपयोगी वस्तू मातीच्या ढिगाऱ्याखाली आढळतात. गावाच्या पूर्वेला पुरातन हनुमानाचं एक मंदिर आहे आणि उत्तरेला लक्ष्मीचं मंदिर. या एवढ्याच खुणा जुन्या गावाची साक्ष पटवून देतात. या गावात सध्या एकही कुटुंब राहत नसलं तरी महसूल दफ्तरी 68 खातेदार या गावात दाखवले आहेत.
महसूल मंडळ पाचोड अंतर्गत साजेगाव एक असे गाव आहे जे बेचिराग गाव आहे. या गावामध्ये साधारणतः 153 हेक्टर जमीन असून लागवडीला 150 हेक्टर जमीन आहे व खातेदारांची संख्या ही 68 आहे. या गावामध्ये साधारण शेळके कंपनीची जमीन होती मूळ ह्या गावामध्ये.
कालांतराने सिलिंग ऍक्ट आल्यानंतर यामध्ये बदल होऊन भुमरे, शेळके, डोईफोडे इत्यादी लोकांचे नावे या जमिनी झालेल्या आहेत.
गावाचे वतनदार असलेल्या शेळके कुटुंबियांची इथे शेकडो एकर जमीन होती. मात्र जमीन कमालधारणा कायद्यात ती अन्य लोकांकडे गेल्याची आठवण येथील ज्येष्ठ गावकरी सांगतात.
हेच ते साजेगाव आहे जे Ajab Gajab गाव आणि Ajab Gajab नोंदी जे आहे ते या गावामध्ये सापडत आहे. आज हे गाव जर पाहायला गेलं तर बेचिराग गाव म्हणून या गावाची ओळख जी आहे ती आहे. मात्र महसूल दप्तरी असेल किंवा मॅपवरती असेल साजेगाव हे गाव दाखवल्या जात आहे आणि आपण त्याच साजेगावमध्ये आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर साजेगावचे पुरातन लोक जे आहे ते या ठिकाणी राहत असल्याची माहिती जी आहे ती मिळत आहे. आणि साजेगाव जे आहे ते महसूल दप्तर याची नोंद आहे. या ठिकाणचे देव असेल, धार्मिक देव जे आहे ते संपूर्ण या गावामध्ये आहे. त्याचबरोबर या गावाला इनामी जमीन देखील या ठिकाणी आहे आणि या गावातील पूर्वजन लोक जे आहे ते आजही या गावात रूढी परंपरा जे आहे ते करताना पाहायला मिळत आहे. गावात असणारे बैलपोळा असेल किंवा दिवाळी असेल, या गावातील असणारे शेळके कुटुंब जे आहे ते बाहेरगावी राहतात. मात्र ज्यावेळेस त्या गावातील मुलांचे लग्न असतील किंवा शुभकार्य असेल त्यावेळेस सर्वप्रथम याच साजेगावमध्ये येऊन याच देवस्थानी जे आहे ते दाखल होतात आणि या ठिकाणी येऊन त्याचं नैवेद्य असेल, पत्रिका असेल ठेवतात. आणि हे गाव मात्र आज बेचिराग असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळे आता हे बेचिराग गाव जे आहे तब्बल 150 शतकानंतर ही महसूल दप्तरी नोंद असल्याची पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी जे आहे ते जुने वाडे असतील किंवा या ठिकाणचे ढिगारे असेल हे आपल्याला यामध्ये दिसून येत आहे. विशेषतः म्हणजे या ठिकाणी जे आहे ते पूर्वजन जे लोक राहत होते त्यांचे काही साहित्य देखील आपल्याला जे आहे ते छोटे छोटे या ठिकाणी सापडताना पाहायला मिळत आहे. अक्षरशः त्यावेळी वापरण्यात येणारे मातीचे भांडे असतील, त्याची देखील माटके असेल किंवा इतर साहित्य असेल, ज्यावेळेस भांडेचे उलथणी जे आहे त्याचा वापर केला जात होतो ते देखील या ठिकाणी जे आहे त्याचं साहित्य आपल्याला या ठिकाणी सापडताना पाहायला मिळत आहे. तर काही मनुष्य आवेश जे आहे ते देखील या ठिकाणी आपल्याला अशा या पद्धतीने सापडत आहे. आणि त्यामुळे आता साजेगाव हे पुन्हा एकदा चर्चेत आल्याचं गाव आहे आणि अनेक 150 वर्षापासून हे गाव जे आहे ते बेचिराग गाव म्हणून या गावाची ओळख आहे. आणि त्यामुळे आता पुरातन खात्याने या गावाकडे लक्ष द्यावे अशी मागणी देखील आता या गावकऱ्याच्या व्यक्तीने करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, साजेगाव, छत्रपती संभाजीनगर.
साजेगाव हे 19व्या शतकाच्या प्रारंभीच दृष्टीआड झालंय. त्या ठिकाणी आजही जुन्या मातीच्या घरांचे अवशेष कायम असून या ठिकाणी पुरातन विभागाने उत्खनन करण्याची मागणी काही ग्रामस्थांनी केली आहे. साजेगाव सज्जाचं उत्खनन झाल्यास बरीच माहिती समोर येईल असा आशावाद आत्ताच्या पिढीला आहे. संभाजीनगरहून विजय चिडेसह Jai Maharashtra News, मुंबई. आंगणेवाडी म्हणजेच कोकणचं पंढरपूर. एका आख्यायिकेनुसार 400 वर्षांपूर्वी या गावात एका दगडी पाटीच्या रूपात एका देवीचा दृष्टांत झाला आणि मग यथावकाश मंदिरही झालं. तेव्हापासून दरवर्षी लोक या गावात दर्शनासाठी येत आहेत, हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण या गावात लोक दारूला स्पर्शही करत नाहीत. जाणून घेऊयात या अजब गावाची कथा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील मसुरे या गावातील भरडवाडी. हा भाग पूर्ण कातळाचा असल्याने त्याला भरड भाग असं संबोधलं जातं. या गावात एक प्रसिद्ध आख्यायिका सांगितली जाते. या भरड भागात एक गाय नेहमी एकाच ठिकाणी आपला पान्हा म्हणजे दूध सोडत असे. दररोज एक गाय ठरल्या वेळी एकाच ठिकाणी येऊन काय करते या उत्सुकतेपोटी एका ग्रामस्थाने तिचा पाठलाग केला. ती दररोज ज्या ठिकाणी जात असे त्या ठिकाणी ती गाय गेल्यावर दुधाची धार सोडत असल्याचं दिसलं. त्या ग्रामस्थाने ही हकीकत गावात अन्य लोकांना सांगितली. अन्य लोकांनी याची खातरजमा केल्यावर त्या ठिकाणी खोदकाम करण्यात आलं. या खोदकामात श्रीदेवी भराडी मातेचं पाषाण गावकऱ्यांना सापडलं. हे पाषाण म्हणजेच भराडी माता होय. देवीच्या आशीर्वादाने आंगणे कुटुंबीय या ठिकाणी राहायला आलं. त्यांनी देवीची प्रतिष्ठापना केली. आजही त्या गावात केवळ आंगणे कुटुंबीय राहतात. 125 उंबऱ्याच्या या गावात एकाही घरात मद्यपान केलं जात नाही. हे गाव वर्षानुवर्षे एकत्रित राहत असून या गावात भांडण तंटे नाहीत. कोणत्याही प्रश्नावर इथे विचारविनिमय करून चर्चा केली जाते आणि सर्वानुमते निर्णय घेतले जातात.
महाराष्ट्रात प्रत्येक गावात वेगवेगळ्या परंपरा आहेत. कथा परंपरा ह्यांचं पालन हे केलं जातं. मात्र अशीच एक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील मसुरे गाव आहे. या मसुरे गावात 12 वाड्या आहेत आणि या वाड्यामध्ये एक आंगणेवाडी गाव आहे. आंगणेवाडी म्हटल्यानंतर भराडी देवी हे प्रसिद्ध भराडी देवीचं नाव पुढे येतं. मात्र याच देवीची महती आणि या देवाला सर्व मानणारे आणि देवीने दिलेले नियम अटी याचा आजही तंतोतंत पालन ह्या आंगणेवाडी गावात होतंय.
भराडी मातेचं पाषाण शिवकालीन असून या मंदिराला पूर्ण पंचक्रोशीत विशेष महत्त्व आहे. देव दीपावलीपासून जत्रोत्सव होण्यापूर्वी धार्मिक विधी सुरू केल्या जातात. त्यानंतर देवीच्या मताने आणि गावचं एकमत होत जत्रोत्सवाची तारीख निश्चित होते. ही जत्रा 2 दिवस असते, परंतु पहिला दिवस हा जत्रेचा मुख्य दिवस असतो, तर दुसरा दिवस मूळ जत्रा म्हणून संबोधला जातो.
स्थापना झाल्यापासून तिची पूजा अर्चा वगैरे आमचेच लोक आंगणे, ते काही इतर लोकांना नाही, आंगणेचे येऊन त्यांनी पूजा अर्चा चालू केली.
काय आणि मग तिची महती वाढतच गेली. काय पाषाणरूपी ते हे आहे सगळं. आणि काय म्हणतात ते शिवकालीन असल्यामुळे लोकांची श्रद्धा बसली, लोक नवसाला पावायला लागली, ती लोकांचे अडीअडचणीला उभी राहायला लागली. त्यामुळे हे काय म्हणतात माउथ हे जे असते ॲडव्हर्टाईज पब्लिसिटी ती झाली आणि त्याच्यामुळे वाढत गेली. कोणी काही त्याला सांगितलं नाही की या देवीला जा तू म्हणून. प्रत्येकजण आपल्या मनाच्या भावनेच्या त्याच्या काही इच्छा पुरा होतात त्याप्रमाणे तो येतो नमस्कार जातो. परंपरा म्हणजे पब्लिसिटी झाल्यामुळे लोक यायला लागली. आता पूर्वी आमची नातेवाईक म्हणजे आमच्या आत्या, बहिणी, लग्न झालेल्या मुली ह्या येऊनच इथे पूजा अर्चा करत होती. पण त्यानंतर त्यांचे आजूबाजूच्या गावामध्ये ह्याच्यामध्ये ते सगळे ते झालं, त्यामुळे ती माउथ पब्लिसिटी म्हणतो तशा प्रकारे झाल्यामुळे नंतर ते वाढत गेलं. नंतर मित्र परिवार हे ते, पण पहिलं सुरुवात जी झाली ती आमच्या आत्या, मुली वगैरे ह्यांच्या हे रूपाने सुरू झालं सगळं.
दारूबंदी असं आहे की देवीने तो नियम घालून दिल्यापासून आता आमच्या जन्मापासून तर आम्ही ऐकून आणि त्यामुळे आम्ही त्याच्यात कधी पडलोच नाही आणि ते तसं होतच नाही, कारण तशी एक भावनाच अशी आहे की ते देवीचा आशीर्वाद आहे आणि जो ते पालन करतो त्याला नमी भरभराटी होते. आणि देवीचा फोटो म्हणाल तर असं आहे की देवीचं दर्शन हे इथेच येऊन घ्यावं आणि ते कडक देवस्थान, कडकपेक्षा ते तुम्हाला आज जागरूक देवस्थान आहे आणि तुमची इच्छापूर्ती नवसपूर्ती असल्यामुळे त्या देवीचं ती आख्या अशी आहे की तुम्ही जर घरी फोटो ठेवला तर तुम्ही त्याचं नीट पालन करणार नाही किंवा ते होत नाही आपल्या आजच्या दगादगीच्या जीवनात, त्यामुळे ते आपण फोटो किंवा हे परमिशन देत नाही.
कसं दिवसभर ज्या गृहिणी असतात आणि जे घर कुटुंबीय असतात ते उपवास धरतात आणि संध्याकाळी दुपारनंतर जेवणास सुरुवात करतात. रात्री साधारणपणे 9:30च्या दरम्यान प्रसाद तयार होतो आणि त्यानंतर घरच्या ज्या गृहिणी असतात सौभाग्यवती, त्या म्हणजे ती घरची सून किंवा मुलगी ह्यांनी काय करायचं, ते ताट नैवेद्य ताट घेऊन देवळात जायचं आणि ते ते देवीला मानवलं जातं. त्यानंतर देवळातला प्रसाद त्या ताटात दिला जातो आणि तो प्रसाद आमच्या घरी येतो. आणि मग जे काही आमच्याकडे भाविक, आमचे नातेवाईक, पाहुणे मंडळी येतात त्यांना आम्ही तो प्रसाद देत असतो. गोंधळ असतो. ते मग ते तुळजा भवानीसारखं इथे काय करतात, ते गोंधळ येऊन गोंधळ घालतात. आणि त्यानंतर आता हल्ली आम्ही काहीतरी काही अशी स्थानिक लोकांची नाटकं वगैरे ठेवतो. म्हणजे 4-5 दिवस हा कार्यक्रम चालूच असतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात श्रीदेवी भराडी मातेच्या यात्रेला खूप महत्त्व असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बहुतांश लोक या यात्रेसाठी जमतात. नवसाला पावणारी भराडी माता अशीही या देवीची ख्याती सांगितली जाते.
आंगणेवाडी भराडी देवीचा इतिहास शिवकालीन आहे, मात्र आजही जवळजवळ 300 वर्ष उलटून गेली तरी ही परंपरा आजही कायम आहे. या गावात कुठेही दारूबंदी किंवा भांडण हे नसतं. सर्व लोक गुणागोविंदाने इथे एकोपाने राहतात. मात्र हे असं एक जे आंगणेवाडी गाव आहे हे अजब आणि गजब गाव आहे आणि या गावाची परंपरा आजही जपली जाते. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, आंगणेवाडी, सिंधुदुर्ग.
अरबी समुद्राच्या मध्यभागी असलेल्या जंजिरा किल्ल्यावर चक्क गोड्या पाण्याचं तळ आहे. काय आहे ही आश्चर्यचकित करणारी बातमी, पाहुयात आजच्या अजब गजबमध्ये.
विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण पाहणार आहोत रायगड जिल्ह्यातील मुरुड या ठिकाणी असणारा अजिंक्य किल्ला, अर्थातच मुरुड जंजिरा. भर समुद्रात या किल्ल्याचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. सभोवती खाऱ्या पाण्याचं जालं, मात्र किल्ल्यावरती आज देखील गोड पाण्याचं तळ आहे. मात्र या गोड पाण्याच्या तळ्यामागं रहस्य काय आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत गजब अजब या विशेष कार्यक्रमामध्ये. तर चला तर मग माझ्यासोबत पाहूया मुरुड जंजिरावरतील गोड तळ्याच्या पाण्याचं रहस्य.
अरबी समुद्राच्या मध्यभागी असलेला जंजिरा किल्ला. हा किल्ला समुद्राच्या लाटा झेलत आजही तसाच दिमाखात उभा आहे. हा किल्ला कधीच कुणालाच जिंकता आला नाही हे त्याचं वैशिष्ट्य. तसंच आणखी एक वैशिष्ट्य या किल्ल्याचं आहे, ते म्हणजे या किल्ल्यावर पाणी आहे आणि तेही चक्क गोडं पाणी.
कुदरत म्हणतात ज्याला आपण हिंदीमध्ये, मराठीमध्ये आपण म्हणतात निसर्ग. म्हणजे निसर्गाच्या पुढे कोणी काही करू शकत नाही. हा निसर्गाचा नियम आहे. आता आमच्या गावामध्ये हा समुद्र तट आहे, पण तो आम्ही कुठेही बोर मारतोय तिथे गोर पाणी लागत नाही आहे, खारट पाणी आहे. आमच्या गावामध्ये सुद्धा पियायचा पाणी जो डॅम्पवरनं येते, परंतु हा जो पाणी आहे हा गोर पाणी आहे. किल्ल्यामध्ये 2 मोठे तलाव आहेत आणि 3 विहीर होते. 3 विहीरमधून 2 डस्टबिन झालेले आहेत. एक विहीर आत्तासुद्धा चालू आहे, ज्याचा पाणी पियासाठी वापर करतात, परंतु इथे आम्ही पर्यटकला धारत नाही, कारण काय नाहीतर तो पाणीसुद्धा खराब होणार, पियाचे काबिल राहणार नाही. म्हणजे आपण कुदरतच्या पुढे कोणी काही करू शकत नाही. जिथे माणसाची सोच विचार खलास होतात त्यांच्या पुढे कुदरत आहे, म्हणजे निसर्ग आहे. ते याला आपण फक्त निसर्ग म्हणू शकतात, दुसरा काही गोष्ट नाही आहे.
या किल्ल्याच्या चारी बाजूला समुद्र आहे, पण किल्ल्यावर मात्र दोन गोड्या पाण्याचे तलाव आहेत, विहिरी आहेत आणि या तलावांना विहिरींना वर्षभर गोडं पाणी असतं. जंजिरा गावातील अनेक विहिरींना आणि बोरवेलला खारं पाणी आहे, पण समुद्रामध्ये असलेल्या या किल्ल्याच्या मध्यभागी असणाऱ्या तलावांना गोडं पाणी आहे. त्यामुळे निसर्गाचा या चमत्कारावर अनेक जण आश्चर्य व्यक्त करतात.
आणि अजिंक्य किल्ला का म्हणतं किंवा अजिंक्य का झाला, एक खूप मोठी आख्यायिका आहे, ते लोकांना तेवढं माहिती नाही. नांदगावचा जो गणपती आहे त्याचे ते गणेश दैवज्ञ आहेत, ग्रह लाघवकर म्हणतात त्यांना, की त्यांनी या नांदगावच्या गणपती स्थापना केली. तर ते खूप भविष्य सांगायचे, अगदी अचूक भविष्य सांगायचे. ही त्यांची ख्याती होती. त्यांनी एकही भविष्य त्यांनी सांगितलेलं कधी खोटं ठरलेलं नाही. तर त्यांच्या एकदा ते बाहेरगावी गेले होते, बाहेर देशावर गेले होते, त्यावेळेला ते एकदा काम आटपून आले आणि नांदगाव इथे आलं असताना घराजवळ बघितलं तर त्यांनी धूळ वाहत उडत होती आणि त्यांनी काही सैनिक जाताना दिसले. मग त्यावेळेला ते घरी गेले आणि आपल्या मुलीला विचारलं की कोण आहे आले होतं, तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की जंजिरा किल्ल्यात बाबतीत जंजिरा किल्ला बांधायचा चाललंय, त्यांचं नाव जंजिरा, असा किल्ला नवाबाला बांधायचा आहे, सिद्धीला बांधायचा आहे. तर त्यांनी आपल्याला मुहूर्त विचारला आहे. मग ती पण सुद्धा मुहूर्त वगैरे काढण्यात एक्सपर्ट होती, हे बघायची, ज्योतिष बघायची. तर तिने सांगितलं हा मी माझा मुहूर्त दिला. त्यांनी सांगितलं कुठला मुहूर्त दिला, तर त्यांनी सांगितलं हा मुहूर्त मी दिला. त्यांनी डोक्याला हात लावला की अगं दुश्मनांना आपला खरा मुहूर्त द्यायचा नाही, त्यांना उलटा द्यायला पाहिजे असतो. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की हा किल्ला हा शेवटपर्यंत अजिंक्य राहील. आणि अजूनपर्यंत अजिंक्य राहिला. शिवाजी महाराजांनी प्रयत्न केले, त्यानंतर संभाजी राजांनी प्रयत्न केले, अंग्रेजांनंतर प्रयत्न करून आपला त्यासाठी पद्मदुर्गा किल्ला कासा किल्ल्यावर बांधलाय, तो सुद्धा बांधला, पण तो अजून पण अजिंक्यच राहिलेला आहे.
पूर्वी सिद्धीच्या संस्थानाच्या काळात या किल्ल्यात 2000 पेक्षा अधिक लोक राहत होते. त्यांच्या वापरासाठी या किल्ल्यात 2 तलाव आणि 3 विहिरी खोदलेल्या होत्या. या तलाव आणि विहिरींमध्ये पाण्याचे झरे लागतील का अशी शंका होती, पण आश्चर्य म्हणजे पाण्याचे झरेच नाही, चक्क गोड्या पाण्याचे झरे या तलावामध्ये आणि विहिरीमध्ये आहेत. हे कसं, त्याचं नेमकं कारण काय ते इथल्या स्थानिकांनी सांगितलंय. पर्यटकांची पावसाळ्यातील काही दिवस सोडले तर या किल्ल्यावर कायम गर्दी असते. पर्यटकांना या आश्चर्याबाबत काय वाटतंय तेही ऐकूयात.
ॲक्च्युली कधीपासूनच चाललं होतं माझा हा किल्ला बघायचा. मी परत this is my fourth time, चौथ्यांदा आले मी. तर इकडे समुद्राच्या आजूबाजूला खारं पाणी आहे, पण या किल्ल्यावरती असं गोड पाण्याचं आहे स्टोरेज म्हणू शकतो आपण. तर ते एक आश्चर्याचं आहे की कुठून आलं आहे असं गोड पाणी. आणि म्हणजे खूपच सुंदर, खूपच मोठा भव्य समुद्राच्या मध्ये मधोमध हा किल्ला आहे. तर हे बघण्यासारखं आहे. तर सगळ्यांनी बघावं हा किल्ला, अशी माझी मनापासून इच्छा आहे.
हा किल्ला अजिंक्य राहिलाय. कुणालाही हा किल्ला जिंकता आला नाही. त्यामध्ये या गोड्या पाण्याच्या तलावांचाही मोठा वाटा आहे. या किल्ल्यावर सिद्धीच्या काळामध्ये अनेक लोक सैनिक राहत होते. त्या सर्वांची पाण्याची तहान हेच तलाव भागवत होते. आत्ता या किल्ल्यावरील पाणी कुणी पित नाही. ते सध्या पिण्यायोग्यही नाही, पण पाणी मात्र गोडं आहे, पिण्यायोग्य आहे.
निसर्गाचा चमत्कार अनेक ठिकाणी अनेक वेळा आपण पाहिला असेल, मात्र रायगडातील जंजिरा किल्ल्याला देखील असाच एक चमत्कार आहे. अरबी समुद्राच्या मध्यभागी बांधण्यात आलेल्या या किल्ल्यावर चक्क गोड्या पाण्याचे तळे आहेत. 22 एकरच्या या परिसरात जंजिरा किल्ला बांधण्यात आला. या किल्ल्यावर 2 तळे आणि एक विहीर आहे आणि ती देखील चक्क गोड्या पाण्याची. त्यामुळे इथले नागरिक जे आहेत ते निसर्गाचा हा चमत्कार असल्याचं बोललं जात आहे. खरं तर चहूबाजूला खारा पाण्याचं जाळं असताना किल्ल्यावर मात्र गोडा पाण्याचं तळं असल्याने सर्वच जण आश्चर्य व्यक्त करतात. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.
महाराष्ट्र आणि देशातील अशा अनेक Ajab Gajab कथा आम्ही तुम्हाला यापुढेही सांगणार आहोत. Ajab Gajab दुनियेची ही सफर तुर्तास थांबत असली तरी नव्या गोष्टींसाठी आपण पुन्हा भेटणार आहोत. तुम्ही पाहत रहा फक्त Jai Maharashtra.